संपूर्ण देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला जी उत्सुकता लागून होती त्या निवडणुकांचे निकाल 4 जून रोजी जाहीर झाले. या निकालात अनेक आश्चर्यकारक बाबी समोर आल्या आहेत. विशेष म्हणजे इंडिया आघाडीनं जोरदार मुसंडी मारत राज्यामध्ये तब्बल 48 पैकी तब्बल 30 जागांवरती दणदणीत विजय मिळवला. तोच दुसरीकडे 45चे स्वप्न पाहणाऱ्या महायुतीला केवळ 17 जागांवरती समाधान मानावं लागलं. या संपूर्ण निकालानंतर अनेक नेत्यांच्या स्ट्राईक रेटवरून राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहेत. या नेत्याने इतक्या सभा घेऊन इतक्या जागा जिंकल्या, या नेत्याने तितक्या सभा घेऊन तितक्या जागा जिंकल्या, अशा चर्चा सुरू आहेत. मात्र या सगळ्यांमध्ये राज ठाकरेंकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. कारण या निकालाचा जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर राज ठाकरेंनी महायुतीच्या ज्या ज्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या ते उमेदवार विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे राज ठाकरे यांचा पाठिंबा हा महायुतीसाठी तारक ठरल्याच्या चर्चा संपूर्ण राजकीय विश्वात सध्या सुरू आहेत. बघूयात कोणते आहेत ते मतदारसंघ आणि राज ठाकरेंनी कशा प्रकारे महायुतीसाठी मैदान मारले आणि या सगळ्यांचा फायदा त्यांना विधानसभेत होणार का? नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात भाषण करताना नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत म्हणून आपण भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला भविष्यात पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्यावेळी आपण महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार की नाही याबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारचं भाष्य केलं नव्हतं. मात्र यानंतर महायुतीच्या नेत्यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यांना रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे आणि मुंबईमध्ये प्रचारसभा घेतल्या. विशेष म्हणजे त्यांनी घेतलेल्या सभेच्या ठिकाणचे महायुतीचे उमेदवार हे विजयी झाले आहेत, तेही अगदी प्रचंड अशा मताधिक्यानं. विशेष म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे आणि मुंबई हे तिन्ही गड सर करणं महायुतीसाठी अतिशय अवघड होतं. त्या दृष्टिकोनातून तसे दिग्गज चेहरे महायुतीनं निवडणुकीच्या रिंगणात उभे केले होते. राज ठाकरे यांनी रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे सभा घेतली. त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार नारायण राणे हे विजयी झाले. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे विनायक राऊत हे मैदानामध्ये होते. मात्र नारायण राणे यांनी त्यांना धोबी पछाड देत विजय मिळवला आहे. त्यानंतर राज ठाकरे यांनी शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये सभा घेतली. पुण्यामध्ये महायुतीकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर हे मैदानामध्ये होते. या ठिकाणी देखील राज ठाकरे यांनी सभा घेतली आणि भाजपचे मुरलीधर मोहोळ हे लोकसभा निवडणुकीत विजयी झाले. यासह राज ठाकरे यांनी ठाणे आणि कल्याण या दोन लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांसाठीही प्रचारसभा घेतल्या. या सभेचं फलित म्हणून ठाण्यामध्ये महायुती शिवसेनेचे नरेश म्हस्के आणि कल्याणमध्ये महायुती शिवसेनेचे मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे हे 2.5 लाखाहून अधिक मताधिक्य घेऊन दणदणीत विजयी झाले. यावरून राज ठाकरे यांच्या सभांचा महायुतीच्या उमेदवारांच्या विजयावर थेट परिणाम झाल्याचे दिसून येत आहे. इतिहासात पाहिलं तर राज ठाकरे यांच्या सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी होते. त्यांच्या सभा मोठ्या प्रमाणात गाजतात देखील, मात्र त्या सभांचं मतांमध्ये रूपांतर होत नाही. मात्र या निवडणुकीत ज्या ठिकाणी राज ठाकरेंनी सभा घेतली त्या गर्दीचे रूपांतर मतात झाल्याचं दिसून आलं.
परिणामी या चारही उमेदवारांचे मताधिक्य हे मोठ्या प्रमाणात वाढले. फरक फक्त हाच होता की राज ठाकरेंचा एकही मनसैनिक यावेळी निवडणुकीच्या रिंगणामध्ये नव्हता. या चार ठिकाणांव्यतिरिक्त संभाजीनगरमध्ये देखील मनसेचा महायुतीला फायदा झाल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी राज ठाकरे यांनी सभा घेतली नसली तरी मनसेची मोठ्या प्रमाणात ताकद आहे आणि याचाच फायदा महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांना झाल्याचं निवडणूक निकालावरून लक्षात येतं. राज ठाकरे यांनी घेतलेल्या सभेच्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी झाल्यामुळे महायुतीमध्ये निश्चितच राज ठाकरे यांचं महत्त्व आगामी काळात वाढणार आहे. यातच आगामी 6 महिन्यांमध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकांमध्ये राज ठाकरेंना कसं स्थान दिलं जातं यावर सगळं अवलंबून आहे. लोकसभा निवडणुकीतील यश पाहता महायुती विधानसभेतही राज ठाकरेंना मान सन्मान देऊन त्यांचा फायदा करून घेण्यासाठी प्रयत्नशील असेल तर या माध्यमातून राज ठाकरे यांनाही आपला पक्ष वाढवण्याची तसेच आपल्या पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून आणण्याची मोठी संधी उपलब्ध झाली आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकसभा निकालापूर्वीच आगामी काळातील विधान परिषदेसाठी राज ठाकरेंनी कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेकडून अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केली होती. या मतदारसंघात भाजपचे निरंजन डावखरे हे विद्यमान विधान परिषद सदस्य आहेत आणि पुन्हा एकदा भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळणार हे सुनिश्चित होते. मात्र लोकसभेच्या रणधुमाळीत राज ठाकरे यांनी अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळं आता महायुतीचं आणि राज ठाकरेंचं बिनसणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र अभिजित पानसे उमेदवारी अर्ज दाखल करणार तत्पूर्वी भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे आणि आमदार प्रसाद लाड यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर मनसेकडून पानसे यांची उमेदवारी मागे घेत असल्याची घोषणा करण्यात आली. मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांनी उमेदवारी मागे घेत असल्याची घोषणा केली. कोकण पदवीधर मतदारसंघात मनसेचा मतदार आहे. पानसे यांनी जर निवडणूक लढवली असती तर मतांमध्ये फूट पडली असती आणि थेट फायदा काँग्रेसच्या उमेदवाराला झाला असता. पण फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेत त्यांना उमेदवार मागे घेण्याची विनंती केली आणि राज ठाकरेंनी देखील फडणवीस यांच्या विनंतीला मान देत उमेदवारी मागे घेतली. नक्कीच लोकसभेचं चित्र बघता राज ठाकरेंचा हा निर्णय मोठा धीराचा मानला जात आहे. आता या सगळ्या बदल्यात राज ठाकरे विधानसभेला कशी आगेचूक करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण राज ठाकरे हे आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून निर्णय घेताना दिसत आहेत. हे त्यांच्या प्रत्येक भेटीतून आणि प्रत्येक दौऱ्यातून स्पष्ट होत आहे. म्हणूनच लोकसभेप्रमाणेच येणारी विधानसभाही खूप वेगवेगळे राजकीय डावपेच घेऊन येणार एवढं मात्र नक्की. या विधानसभेच्या रणसंग्रामाची प्रत्येक अपडेट, राज ठाकरेंच्या मनसेचे वेगळे निर्णय आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही सांगा, लोकसभेचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर राज ठाकरे यांची सोबत महायुतीसाठी निर्णायक ठरणार का हे आम्हाला कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.